आषाढी एकादशीला देवशयनी पद्मनाभा आणि मोठी एकादशी या नावाने ओळखले जाते या एकादशीला विठ्ठलासह श्री विष्णूंची पूजा मनोभावे केली जाते यंदा ही एकादशी सतरा जुलैला साजरी केली जाणार आहे या दिवशी पंढरपुरासह महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी श्री विठ्ठलाची पूजा केली जाते तसेच व्रतही केले जाते जाणून घ्याव्या पुरातन काळात या व्रताचे महत्व किती का साजरी केली जाते देवशयनी एकादशी असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात हे व्रत दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला केले जाते म्हणून त्याला आषाढी एकादशी या नावाने ओळखले जाते या दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो असे म्हटले जाते की या काळात भगवान विष्णू क्षीरसागरात निद्रावस्थेत जातात त्यानंतर चार महिन्यांनी देवोथनी एकादशीला जाग येते तर मग सुरुवात करूया आषाढी एकादशी कथेला पण त्याआधी चॅनलला लाईब नक्की करा एकदा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले की केशव आषाढी शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे हे व्रत करण्याची पद्धत काय आहे त्यातून मनुष्य जीवनाला कसा फायदा होतो तेव्हा श्रीकृष्णाने उत्तर दिले हे युधिष्ठिर ब्रह्मदेवाने जी कथा नारद मुनींना सांगितली ती मी सांगतो भगवान श्रीकृष्ण म्हणाले एकदा देवऋषी नारदजीने ब्रह्माजीकडे या एकादशीचे महत्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली होती तेव्हा ब्रह्माजींनी त्यांना सांगितले सत्ययुगात मानधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राज्य करत होता तो एक चांगला राजा असून त्याचे राज्य अधिक आनंदी होते पण भविष्यात काय होणार हे कुणालाही ठाऊक नसते तसेच राज्यात दुष्काळ पडते हे राजाला माहीत नव्हते एक वेळ अशी आली की त्याच्या राज्यात सलग तीन वर्ष पाऊस पडला नाही या दुष्काळामुळे प्रजेचे हाल होऊ लागले त्यावेळी करू लागला मी असे कोणते पाप केले ज्यामुळे माझ्या प्रजेचे इतके हाल होत आहेत या दुखापासून मुक्त होण्यासाठी राजा जंगलात निघाला जंगलात भटकत असताना राजा ब्रह्माजींचा मुलगा अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचला आणि त्याला आपली समस्या सांगितली राजाची समस्या ऐकून महर्षी अंगिरा म्हणाले हे राजा ब्रह्मणाशिवाय तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही तरी देखील तुमच्या शूद्र तपश्चर्या करत आहेत त्यामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडत नाही जोपर्यंत तो शूद्र काल प्राप्त करत नाही तोपर्यंत तुमच्या संकटांना अंत नाही यावर राजा म्हणाले की निष्पाप तपश्चर्या करणाऱ्या शूद्राला मी कसे मारणार या समस्येपासून मुक्त होण्यासाठी कृपया दुसरा मार्ग सुचवा तेव्हा ऋषीमुनी म्हणाले राजा इतर उपाय जाणून घेण्यासाठी या गोष्टी लक्षपूर्वक ऐका महर्षी अंगिरा म्हणाले आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत करा या व्रताच्या प्रभावामुळे पाऊस नक्कीच पडेल महाराष्ट्र ऋषीच्या सल्ल्यानुसार राजाने पद्मनाभा एकादशीचे व्रत पाळले व्रताच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस पडला आणि संपूर्ण राज्य हिरवळीसोबतच धनधान्याने दहन भरले त्यामुळे या महिन्यातील एकादशीचे व्रत प्रत्येक मनुष्याने करावे तसेच ही कथा ऐकल्यास सर्व पापे नष्ट होतील असे देखील म्हटले आहे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक ला, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा